राखेच्या वाळूच्या गँगसह सगळ्या गँग इथंच आहेत, त्यांना सुतासारखं सरळ करणार असं विधान अजितदादांनी केलं होतं. आणि त्याच पद्धतीनं धनंजय मुंडेंच्या बालेकिल्ल्यात अजित पवारांनी स्वतःची ताकद दाखवायला सुरुवात केली असं चित्र सध्या दिसतंय. शिवाय जे कोणी दादागिरी करेल त्यांच्यावर मकोका लावणार असल्याचा दम देखील दादांनी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या मेळाव्यातून दिला होता. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर beed जिल्हा सुधरेल अशी शक्यता वाटत होती, पण तसं झालं नाही. या उलट बीडमधली वेगवेगळी गुन्हेगारीची प्रकरणं ही अजूनच बाहेर यायला लागली. पण सध्या मात्र बीडच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी दिल्यानंतर दादांनी जे काही विधान केलं होतं त्याची तयारी सुरू झाल्याचं दिसतंय. या पार्श्वभूमीवर दादांनी walmik karad ज्या राखेच्या व्यवसायावर अधिराज्य गाजवायचा तीच म्हणजेच वाल्मिक कराडची पहिली माफिया गँग संपवली आहे असं बोललं जातंय. हे प्रकरण नेमकं काय जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Santosh Deshmukh यांच्या हत्येने राज्यभरात खळबळ माजवली. परळी शहरातील भूखंड माफिया, राख माफिया, वाळू माफिया यांसारख्या अनेक माफिया गुंडांचा ताबा असलेला हा भाग आता पुन्हा चर्चेत आलाय. बीडचं पालकमंत्रीपद ajit pawar यांना मिळालं आणि माफियागिरीच्या विरोधात अजितदादांनी आपला आवाज उठवला आणि एक ठाम घोषणा केली. या माफियांची गँग सुतासारखी सरळ करणार असं त्यांनी सांगितलं आणि आता त्यांनी त्या घोषणेप्रमाणे कारवाई सुरू केली आहे. ajit pawar यांचं नेतृत्व आणि सरकारच्या ताब्यात असलेल्या यंत्रणांनी पहिली मोठी गँग संपवली असून या कारवाईत काही माफिया गँग्सवर मोठा धक्का बसल्याचं बोललं जातंय. पोलीस प्रशासन आणि स्थानिक यंत्रणांनी माफियांचा बंदोबस्त करण्यास आता सुरुवात केली आहे. आणि आता महत्त्वाचं म्हणजे यामुळे लोकांचा विश्वास आणि समर्थन ajit pawar यांच्यावर आणखीनच वाढलंय. त्यांच्या या कठोर कारवाईमुळे परळी आणि आसपासच्या भागात माफियागिरीचा विरोध आणि लोकांची सुरक्षा यावर सकारात्मक प्रभाव पडताना सध्या दिसतोय. तब्बल 3 वर्षांनंतर राख उचलण्यासाठीचे टेंडर निघालं आहे. या टेंडरच्या माध्यमातून राज्य सरकारच्या तिजोरीत महसूल जमा होणार आहे. 3 वर्षांनंतर राख उचलण्यासाठीचे टेंडर निघाले असून या टेंडरमध्ये 18 कंपन्यांनी सहभाग घेतलाय. कंपन्यांच्या ऑनलाईन लिलावाद्वारे राख उचलण्यास सुरुवात झाली आहे. या ई लिलावात सहभागी झालेल्या कंपन्यांना पोलिसांनी संरक्षण दिलंय, ज्यामुळे सुरक्षितपणे कार्यवाही सुरू होईल. यामधून फायदा काय होईल तर 325 रुपयांना 1 टन राख या दराने या कामाच्या माध्यमातून होणारा महसूल माफियांच्या हातात जाणार नाहीये, तर याऐवजी हा सारा महसूल शासनाच्या तिजोरीत जमा होणार आहे. हे एक मोठं पाऊल आहे ज्यामुळे राज्य सरकारला मिळालेल्या महसुलाचा वापर विकास कामांसाठी केला जाऊ शकतो. पण आता राख उचलण्याचा हा कायदा व ई लिलाव प्रक्रिया राज्य सरकार आणि त्यांच्या लोकांसाठी किती फायदेशीर होणार आहे तर हे पाहणं महत्त्वाचं आहे. पण यामुळे माफियांच्या काबूत असलेल्या राखेच्या व्यापारावर नियंत्रण मिळवता येईल हे नक्की. मागील 3 वर्ष याचा लिलाव होत नव्हता. लिलाव झाला तर माफिया या कंपन्यांची वाहनं आत जाऊ देत नव्हती. या राखेमुळे गुन्हेगारी आणि माफियांचे खिसे भरत होते. संतोष देशमुख हत्या आणि खंडणी प्रकरणाचा मास्टर माइंड walmik karad याचेच या राखेवर अधिराज्य होतं. बीडमधील या माफियागिरीवर वारंवार आवाज उठवण्यात येत होता. अखेर आता याची दखल सरकारने घेतली असून या राखेचा लिलाव करण्याच्या सूचना औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र प्रशासनाला दिल्या आहेत. आता रोज साधारण 200 वाहनांच्या वाहतुकीतून 2,60,000 याप्रमाणे हिशोब लावल्यास मागच्या 3 वर्षांपासून लिलाव न झाल्याने 50 कोटींहून अधिक रक्कम या राखेतून माफियावाल्यांनी जमवली असल्याचं समोर आलंय. परळीतील औष्णिक विद्युत केंद्रातून निर्माण होणारी राख दाऊदपूर, वडगाव आणि डोंबी शिवारातील तळ्यात साठवली जाते. पण या राखेच्या लपलेल्या पैशाच्या खेळामुळे पर्यावरण आणि स्थानिक लोकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम झालेत. ही राख म्हणजे येथील माफियांसाठी सोन्याचं अंड देणारी कोंबडी होती असं म्हणायला देखील हरकत नाही. माफियांनी त्याचा उपयोग विक्रीसाठी केला आणि परिणामी या राखीचा वापर अवैधरित्या होऊ लागला. आणि हेच कारण आहे की या राखेमुळे या परिसरात वीट भट्ट्यांची संख्या जास्त प्रमाणात वाढली. परिणामी या परिसरातील वायू प्रदूषण आणि राखेमुळे लोकांच्या आरोग्याला गंभीर धोका निर्माण होऊ लागला. या राखेमुळे पर्यावरणाची हानी आणि शेतीचे नुकसानही होते. याशिवाय अवैध राख वाहतुकीमुळे अनेक अपघात होऊ लागले आणि त्यासोबतच त्याच भागांमधील टोळ्यांमध्ये भांडणाचे प्रकारही घडले. आता सरकारने राख उचलण्याची प्रक्रिया पारदर्शक केली आहे. ऑनलाईन लिलावाद्वारे राख उचलण्याचे काम योग्य कंपन्यांना दिले जात आहे. त्यामुळे या माफियांचे या अवैधरित्या चालवल्या जाणाऱ्या व्यवसायावर मोठा परिणाम होणार आहे. पण या सर्वांमधून आता असं बोललं जात आहे की दादांनी ऍक्टिव्ह मोडवर येत वाल्मिक कराडची एक माफिया गँग तर संपवल्यात जमाय. यावर तुम्हाला काय वाटतं? धनंजय मुंडेंच्या बालेकिल्ल्यात अजितदादांनी स्वतःची ताकद दाखवायला सुरुवात केली आहे का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.